Pachora येथील पोलीस स्टेशनच्या आवारात दोन नंबरचे धंदे जोमात. त्यामध्ये छटामटका, पत्ता, विमल पान मसाला, दारू, नशेली पदार्थ मोठ्या प्रमाणात विक्रीचे माहेरघर म्हणजे पाचोरा. या ठिकाणी एकूण शंभर किड्या असून त्याची वसुली फक्त दोन ते तीन पोलीसवाले करीत आहेत. त्यामध्ये काही पोलीसवाले नाराज आहेत, कारण मजा मारणारे, हप्ता गोळा करणारे यांचे पोलीस स्टेशनमध्ये मोठ्या प्रमाणात चालतं आणि जे ओरिजिनल आहेत, कर्तव्यदक्ष, हे जे बारा तास ड्युटी करतात त्यांना मात्र डिमांड नाही. ते फक्त नावाचे हप्ते गोळा करणारे गावाचे म्हणून. पाचोरा शहरातील व ग्रामीण भागातून दर महिन्याला आठ आठ ते दहा लाख रुपये वसुली होत असल्याची पोलिसांमध्ये चर्चा क्षेत्र मोठ्या प्रमाणात होत आहे. म्हणून ही वसुली मिळावी यासाठी पोलीस निरीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी यांची चापलूसी मोठ्या प्रमाणात केली जात आहे. कारण ज्या पोलिसांना वसुलीचा अधिकार मिळाला तो खरा पोलीस पाचोऱ्याचाच, त्याच्याजवळच पावर असते, कारण तो कॅशियर आहे. म्हणून वसुली करणारे पोलीस सुखात, ड्युटी करणारे पोलीस दुःखात. मात्र यावर स्थानिक अधिकारी काहीच करू शकत नाहीत व जिल्हाधिकारी यावर लक्ष देऊ शकत नाहीत. मग न्याय मागावं कुणाकडे? हे दोन नंबरचे धंदे खुलेआम चालू आहेत. यावर कारवाई करण्यासाठी पाचोरा पोलीस हातभर झाले आहेत, लाचार झाले आहेत, कमजोर झाले आहेत. म्हणून कुठेतरी जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी कर्तव्यदक्ष पोलीस अधिकाऱ्यांना पाठवा आणि दोन नंबरचे धंदे मुक्त करा, अशी मागणी सर्वसामान्य जनता पाचोरेकर करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.